नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी वीस ऑगस्ट प्रोमोमध्ये विजय आणि ओवी चारूचं सत्य आणण्यासाठी जोमाने कामाला लागतात. आता ओवी एका मुलाला भेटते आणि म्हणते, तुम्ही ओमकार लॅबमध्ये काम करता, राईट? तर तो हो. आता ओवी विचारते, गेल्या आठवड्यामध्ये तुमच्या लॅबमध्ये चारू शशिकांत परब हिने प्रेग्नन्सी टेस्ट केल्या होत्या, मला त्याचे रिपोर्ट हवेत आणि ते पण ओरिजिनल कॉपी हवी आहे. तो मुलगा घाबरून म्हणतो, काही झालं तर? ओवी म्हणते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सगळं सांभाळेल. इकडे शिनू आणि चारूच्या हळदीचा कार्यक्रम सुरू होतो. मंजू आणि लाली हळद लावत असतात. चारूला मात्र खूप हसायला येते. ती मनात म्हणते, कितीही राग काढा, मी सून म्हणून येणार आणि मग काय, एकदा आली ना सगळाच हिशोब चुकता करणार. पण ओवी मात्र चारूच्या सगळ्या आनंदावर पाणी फेरणार असते आणि ते पण ऐन लग्नाच्या दिवशी. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.